माझा मुलगा ड्रायव्हरकी करत होता. पुण्यात घर होतं. दोन मुलं आणि पत्नी पुण्यात होती. पुण्यात असताना त्यानं ड्रायव्हरकी करत असताना मुंबईला गेलेला होता आणि आरक्षणाच्या वेळेसच तिथं गोंधळ चाललेला होता. गोंधळ चालू असताना आरक्षणातच ते हवेत गोळीबार करताना त्याला गोळी लागली. गोळी लागली. काही मुलांनी एकमेकाला फोन केला, त्याच्या मित्रांनी फोन केला की गावाकडे इकडे हळदगावला केला, हळदगावाकडनं मोह्याला केला, मोह्यावरनं मल्हारदादांना फोन केला. मल्हारदादा लगेच घटनास्थळी गेले आणि शून्य मिनिटात माझ्या मुलाला कळंबोलीला एम जी एममध्ये ॲडमिट केलं आणि ऑपरेशन होईपर्यंत मल्हारदादा माझा मुलगा गावापर्यंत चांगला सक्सेस होईपर्यंत इथपर्यंत आणूपर्यंत त्यांनी हल्ले नाहीत. दररोज सकाळ संध्याकाळ मुंबईत राहिलेले होते दोन महिने. माझ्या खाण्यापिण्याची सोय, माझ्या सगळ्याची सोय, माझे नातेवाईक आल्यानंतर त्यांचं चहा पाणी हे सगळ्यांचंच त्यांनी दोन महिने बघितलं. आणि कसलेच दादा तर हालतच नव्हते. सारखे आम, ताई यायच्या, दादा यायचे, छोटे दादा यायचे, सगळ्यांनी यायचं, त्याला बघायचं, आम्हाला सगळ्यांना धीर द्यायचा. आम्हाला नुसती गोळी लागली म्हणून सुद्धा आमच्या पायाखालची जमीन हादरली होती. काय करावं, एकुलता एक मुलगा आणि जर काय झालं तर काय करायचं असं आम्हाला वाटत होतं. पण मल्हारदादांनी आमच्या मुलाला चांगलं वाचवलं. तो जर नसता तर आम्हाला काय करायचं होतं आज सुद्धा. पंचवीस जुलै दोन हजार अठराला.
त्यानंतर तुम्ही सगळे मुंबईला गेले?
हो, सगळे आम्ही आम्ही लेकरं, आम्ही माझ्या बहिणीचा मुलगा घेऊन आम्हाला सगळ्यांना मुलीला ते घेऊन गेला. तिथं गेल्यानंतर भेटी झाल्या. गेल्यानंतर त्यानं कॉटवरनं तू राहा, तू राहा, मास्क हे लावलेला असताना पण तू राहा. तिलाही तसंच म्हणायचं, मलाही माझ्या मुलीलाही तसंच म्हणायचं, तू राहा इथं, तू राहा. म्हटलं हो. मग मी दोन महिने राहिले होते त्याच्यापाशी. हे काय पुण्यावरनं येऊन जाऊन करत होते सगळे. सगळी मग त्यांनी दवाखान्यापासून आमच्या खाण्यापिण्यापर्यंतची इथपर्यंत आणून सोडण्याची त्यांनी आम्हाला मदत केलेली. अशा माणसाला आपण तर, मी माझा जीव आहे तोपर्यंत मी विसरणार नाही, आमचं सहकुटुंब विसरणार नाही त्यांना. जेवायची, खाण्यापिण्याची, माझ्या आंघोळीची सगळी सोय ती करत होती. आम्हाला काय पाच पैशाची सुद्धा त्यांनी झळ लागू दिलेली नाही. दोन महिने उपचार होते. तिसरा महिना लागायचा म्हणताच काही दिवसांनी डिस्चार्ज दिला आम्हाला. इथपर्यंत आणून सोडलं त्यांनी.
गोळी कुठे लागली होती दादा?
कमरेला लागलेली.
डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
अं, खूप त्यांचे असं गोळी लागल्यामुळे पोटात छरेही झालते. तर रक्त.
रक्त फक्त दीड लिटरच राहिले.
नो गॅरंटी सांगितली होती त्यांची.
जे डॉक्टरांनी चांगलं लक्ष दिलं.
हं, डॉ- डॉक्टरांनी बी दिलं आणि दादांनी त्यांनी पण खूप छान लक्ष दिलं, म्हणूनच ती वाचली.
ऑपरेशन चालले सात तास. सात तास चालत असताना दादाने पाणीसुद्धा पेलं नाही. तर त्यावेळेला अं, बाटली आणली होती पाणी प्यायला, तर दादाने फेकून दिली. जोपर्यंत माणूस ही बाहेर येत नाही तोपर्यंत मी कशालाही धक्का लावणार नाही, असं मला दादा म्हणले. पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच डॉक्टर आले, पद्मश्री पाटील. त्यांनी मुंबईचा आयुक्त बोलविला. आयुक्त बोलवून सगळी वरी त्यांच्यात काय दोन बैठकीच्या रूममध्ये नेली, सगळीच आयुक्त सगळी चौकशी केली. तिथून पुन्हा सगळी यंत्रणा हलली. मी पुन्हा दुसऱ्या दिवशी सहा साडेसहाला तिथं गेलो. तर हे मला बघितल्या बघितल्या नॉर्मल हसला हसला, म्हणला रडू नका. म्हणलं हाय बरं म्हणलं. तर दररोज सकाळी नऊला डॉक्टर, एक जीप, एक ड्रायव्हर संध्याकाळी सहाला यायची, सकाळी नऊला यायची. तिथं गावात आणून पोच केल्यानंतर सहा महिने गोळ्या औषधं मुंबईहून इथं पोचवत होती. हो पोच. मला दादा मला जोपर्यंत कामाला जात नाही तोपर्यंत दाताला सोडायचा नाही, ही माझा भाऊ आहे. एवढं मदत केलेली आहे. मला दादा बी एकदम नंबर एक. हे चहा पाण्यालाही पाचशे चारशे हजार रुपये द्यायचे. आमच्या पैसे न ताकद नव्हती. मला दादा नसतं बघितलं तर मला कमीत कमी एक एकर दोन एकर जमिनी करावं असती. ती काय माझ्या नावावर बी नव्हती, जमीन नावावर नाही, जागा नावावर नाही. मग एका परिस्थितीत काय करायचं म्हणून मल्हारदादांनी स्वतःचा भाऊ म्हणून मी वाचविलेला आहे.
दादा ज्यावेळी गावात परत आला होता त्यावेळी त्याचा सत्कार वगैरे झाला त्याच्याबद्दल?
हो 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 भरपूर भरपूर माणसं, महुआ, खामसवाडी, गौर, वाघोली, हळदगाव, सौंदाणा, सातेफळ, देव अवतारी माणसं म्हणायची सगळे सगळे सगळे.
गौर
त्यावेळी दादाच्या काय भावना?
तिथून आमच्या गावातून फोन मल्हारदादा राणा राणादादाला की शिवसेनेचा माणूस आहे, त्याला काय का बघू नका म्हणून गावातून फोन तिथं जात होतं. दादा म्हणलं मला त्या जातीकडे बघायचं नाही, पातीकडे बघायचं नाही, काय नाही, फक्त मला पोरगा हवा आहे. मग आता आम्हाला आई बाप कोण आहे ते
तेच इथं दादा आता.
मल्हार दादा, डॉक्टर पद्मश्री पाटील, ती तर पहिल्यापासून आम्ही कारखान्यापासून त्यांच्याकडूनच होतो.
अर्चना येऊन गेल्या.
हो, ताई आमच्या घरी येऊन गेल्या. काय ना खुश आहे दादा, आपल्या ताई आल्या, दत्ता पाया पडला, मालकीन आमच्या पाया पडली. दादा नोकरी देतो म्हणलं होतं मला, दादा तुम्ही तिथं दत्ता तुम्ही ड्युटीला या, तुम्हाला नोकरी देतो. हो म्हणला होता. दादाने दोन तीन बाऱ्या फोन केला होता, दादा काय पैसे हवे आहेत का? दादा पाया पडतो म्हणला, मला मला पैसे नको, मला जीव असला बाजार म्हणून. तुला काय जर जिपा घेऊन देतो का? एक दोन जिपा घेऊन या, मुंबई पुणे चला, तुम्ही बसून घ्या, ड्रायव्हर लावा, तुमचा रुपया नग मला दत्ता. आणि कधी किती मदत करायची? तर आमचं कुटुंब म्हणून आम्ही चालणार आता.
हा, आमची ती एक आमच्या घरातली व्यक्ती आहे, आमचं मोठं कुटुंब आहे आणि ते जिथं बोलवतील तिथं आमची जाण्याची इच्छा आहे.
हो दादा,
आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि त्यांनी आमचं चांगलं सगळं चांगलं केलं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आमचं जीव मानार तोपर्यंत आम्ही त्यांना विसरणारच नाही. काही नाही, दत्ता दादा खुश आहेत. मल्हार दादांना नेहमी कॉन्टॅक्टमध्ये फोनवर बोलतात, करतात, येणं जाणं त्यांचं त्यांचं. त्याला गोळी लागलेली असताना जरा महिन्यात दोन महिन्यांनी नीट झाला. ताईचा का कुणाचा दादाचा अं, वाढदिवस होता की गेला गेटवर थांबला आणि म्हणतो आता मी कसा येऊ, म्हणजे जायला येत नव्हतं ना. तिथं गेटवर गेलं की दादांना फोन केला, आता मी कसा, मग त्यांनी पी ए पाठवले आणि त्याला मध्ये कॅबिन मध्ये घेऊन गेले.
एकच आमची फॅमिली आहे.
हा, ते काही नाही, आम्हाला
डॉक्टर पाटलाची आणि आमची एकच फॅमिली, आम्हाला दोन तुझं नाही.
आम्हाला काही वाटत नाही त्यांच्याविषयी.
हां.
कुठेही त्यांचा कधी काय असो, आपण तर पळत जाते.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.